तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बेडकिहाळ चांदशिरदवाड मार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत वृद्ध जागीच ठार. बेडकिहाळ दूधगंगा पूल चांदशिरदवाड या मार्गावर बाबर टाकळे यांच्या शेती शेजारील प्रमुख मार्गावर रविवारी दिनांक बारा रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान बेडकिहाळ सर्कलहून चांदशिरदवाडकडे चालत जात असलेले चांदशिरदवाड येथील रहिवासी असलेले प्रकाश महालिंग स्वामी, वयवर्ष बावन्न, यांना अज्ञात वाहन धडक दिल्याने रस्त्यावर पडून जागीच ठार झाले. घटनास्थळी रक्त पडल्याचं दिसत होतं. रस्त्यावर पडलेली व्यक्ती चांदशिरदवाड येथील प्रकाश स्वामी आहे असं समजताच चांदशिरदवाड येथील ग्रामपंचायत सदस्य तसेच कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली. घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार व सहाय्यक पोलीस यांच्यासह भेट देऊन पंचनामा केला व प्रेताची उत्तरीय तपासणी सदलगा येथे करून शव नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. मयत प्रकाश यांच्या मागे एक मुलगा, दोन मुली, भाऊ असा परिवार आहे. सर्वसामान्य परिस्थिती असलेल्या प्रकाश स्वामी यांचे अचानक अपघाती निधन झाल्याने गावातून हळहळ व्यक्त केली जात आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.